Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण खीर बनवणार आहोत, ती पण तांदूळाची. तर त्यासाठी मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत, 2 ते 3 चमचे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे आपण ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम, मनुके, चारुळे. इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, साखर, तूप, वेलची पावडर घेतलेली आहे. दूध गरम करायला ठेवलेलं आहे साईडला. आता इथं गॅस सुरू करूया आपण आणि पॅन ठेवलेला आहे मी. चला तर मग आपल्याला सर्वप्रथम तुपामध्ये तांदूळ छान करून घ्यायचे आहेत. आपण तूप घालूया 1 चमचा. त्यामध्ये आपल्याला तुपामध्ये तांदूळ चांगले परतून घ्यायचे आहेत. आपण हे छान परतून परतून घेतलेले आहे तुपामध्ये तांदूळ. आता हे आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि मिक्सर गार झाल्यावर मिक्सरला चांगले बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. चला तर हे काढून घेऊया आपण. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ काढलेले आहेत, तुपामध्ये छान परतून घेतलेले आहे. डेसिकेटेड कोकोनट पण आपल्याला त्यातच घालायचं आहे आणि हे दोन्ही आपण एकत्रच छान बारीक करून घेणार आहोत. आता आपण 1 चमचा तूप घालूया. त्यामध्ये आपल्याला ड्राय फ्रुट्स छान करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही. गॅस लो टू मीडियमच केलेला आहे. काजू, बदाम, मनुके, चारोळे वापरलेत मी. आता इथे आपण दूध गरम करायला ठेवलेलं आहे, ते घालूया ह्यामध्ये अर्धा लिटर.
दूध आपलं छान उकळलेलं आहे. यामध्ये आपण जे तांदूळ मिक्सरला बारीक केले होते त्याच्याबरोबर डेसिकेटेड कोकोनट पण केलं होतं, ते घालून घेऊया. मी किंचित पाणी घालून ते बारीक करून घेतलं होतं. डेसिकेटेड कोकोनट मी अर्धी वाटी घेतलं होतं. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण साखर घालूया. अर्धी वाटी साखर घेतली होती मी. वेलची पावडर 1 चमचा, चांगली उकळी आली पाहिजे. गॅस लो टू मीडियमच ठेवलेला आहे. केशर काड्या घालून घेऊया 2-3. फ्लेवर छान येणार आपल्या खिरीला. केशराचा फ्लेवर आणि कलर दोन्ही. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त किती गोड खाता त्यानुसार टाकू शकता. आपल्याला चांगली उकळी आणून घ्यायची आहे. 10 ते 15 मिनिटांमध्ये खीर तयार होते. अप्रतिम लागते. कोणी शेवयाची खीर करतं, कोणी रव्याची करतं. असे तांदळाची पण खीर खूप सुंदर होते, करून बघा तुम्ही. आणि झटकेपट होते, जास्त काही वेळ लागत नाही, काही नाही. तुपात छान तांदूळ परतून परतून घ्यायचे, मिक्सरला लावायचे मस्त. थोडंसं पाणी घालायचं अर्धा वाटी.
आणि दुधामध्ये खीर करायची अगदी अप्रतिम होते. चारुळे मनुके ड्रायफ्रुट्स घालायचे त्यामध्ये, काजू बदाम चारुळे मनुके, फ्लेवरफुल झटपट खीर तयार. आपण उकळी आणून घेऊया. आपली तांदळाची खीर तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मस्त खळखळून उकळी आलेली आहे. आपला तांदूळ पण छान शिजलेला आहे. कशी घट्ट झाली बघा तुम्ही, अप्रतिम झाली. अगदी सुगंध सुद्धा अप्रतिम येतोय वेलचीचा, तुपाचा. तांदूळामुळे घट्टपणा येतो. डेसिकेटेड कोकोनट आणि तांदळामुळे घट्ट झालेले आहे. टेक्स्चर बघू शकता तुम्ही. मी ओल्या खोबऱ्याचे थोडेसे वरतून काप पण टाकलेले, माझ्याकडे होतं ओलं खोबरं. तांदूळ कुठला पण वापरू शकता तुम्ही, बासमती वापरू शकता, आंबेमोहर वापरू शकता, तसं काही नाही प्रॉब्लेम. मी बासमती वापरलेला आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतला मी चांगला स्वच्छ धुवून, ओला होता म्हणून, आणि तुपामध्ये छान परतून घेतला. त्यामुळे तुपात परतल्यामुळे ते टेस्ट जी आपल्या खिरीला येते ती अप्रतिम येते. तुम्ही बघू शकता आपली खीर तयार झालेली आहे. चला तर आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तांदळाची खीर ही पारंपरिक आणि अतिशय स्वादिष्ट गोड रेसिपी आहे. तांदळाचा सुगंध, दुधाचा गोडवा आणि वेलची, केशर वेलची खास छान चव त्यामुळे येते. ही खीर खास बनते. सणवार, उपवास किंवा कुठल्याही प्रसंगी गोड पदार्थ म्हणून ही खीर आवर्जून केली जाते. साधी पण पौष्टिक अशी ही रेसिपी घरच्या घरी झटपट तयार होते. नक्की करून बघा ही पारंपरिक तांदळाची खीर. ही अशी सुद्धा आपण करू शकतो किंवा पितृपक्षातही तांदळाची खीर करतात. तर तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? मी कशी करून दाखवली आहे झटपट, अगदी 10-15 मिनिटात तयार होणारी ही तांदळाची स्वादिष्ट पौष्टिक अशी मस्त झटपटीत झटपट अशी बनणारी खीर. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर संगीताज किचन वाईब्सला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबा, त्यामुळे तुम्हाला मी ज्या ज्या रेसिपी बनवते त्याचं नोटिफिकेशन मिळणार आणि मी अशीच साधी सोपी पटकन बनणाऱ्या रेसिपीज करून दाखवते. झटपट पण चविष्ट अशा मी रेसिपी करून दाखवते. तर तुम्ही सुद्धा बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात की नाही, कशा वाटतात माझ्या रेसिपी तुम्हाला. Thank you.